शिवनगर इथं नळाला पाणी येत नसल्याने Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांना निवेदन. 27 ऑगस्टपासून महानगरपालिकेसमोर आमरण उपोषण. आमरण उपोषणादरम्यान महिलेला काही झाल्यास महापालिका जबाबदार. Republican Party of India Athawale गटाचे महाराष्ट्र प्रदेश संघटक सचिव ॲडव्होकेट ब्रह्मानंद चव्हाण यांचा इशारा. जालना शहरातील शिवनगर इथं नळाला पाणी येत नसल्याने Republican Party of India Athawale गटाचे महाराष्ट्र प्रदेश संघटक सचिव ॲडव्होकेट ब्रह्मानंद चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक 12 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजेच्या दरम्यान महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांना निवेदन दिलंय. नळाला पाणी न आल्यास 27 ऑगस्ट रोजी महानगरपालिकेसमोर आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा Republican Party of India Athawale गटाचे महाराष्ट्र प्रदेश संघटक सचिव ॲडव्होकेट ब्रह्मानंद चव्हाण यांनी दिलाय. आमरण उपोषण दरम्यान महिलेला काही झाल्यास महानगरपालिका प्रशासन जबाबदार राहणार असल्याचा इशारा ब्रह्मानंद चव्हाण यांनी दिलाय. या निवेदनावर महिला आघाडीच्या जिल्हा अध्यक्ष बेबी कांबळे, अनुराधा नाटकर, मंगलाबाई कुचे, शोभाताई पाची पांडू, शीतल बारोटे, कांचन शिरभे, गीतांजली ढवळे आदींच्या स्वाक्षर आहेत.
दिलं तुम्ही आयुक्त साहेबांना?
आता रिपब्लिकन पक्षाच्या महिला आघाडीच्या आणि इतर पक्षाच्याही संघटनेच्या, राष्ट्रवादी कोणते?
राष्ट्रवादी. युती जिल्हाध्यक्ष महिला.
नाही नाही, राष्ट्रवादी म्हणजे पवार.
अजितदादा.
अजितदादा पवार म्हणजे आपला आपण युतीवालेच आहेत ना?
हो, आम्ही तुमच्यासोबतच आहे.
तर राष्ट्रवादी अजितदादा पवार पक्षाच्या महिला आघाडीच्या सर्व कार्यकर्त्या, रिपब्लिकन पक्षाच्या कांबळेबाई, आमचा युवा रिपब्लिकन पक्षाचा युवक बांजगे, ही सर्व कार्यकर्त्याच्या वतीनं आयुक्ताला आज आम्ही निवेदन दिले. 2023ला रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं, महिला आघाडीच्या वतीनं शिवनगरमध्ये पाणी मिळावं म्हणून निवेदन दिलं होतं. तेव्हापासून आतापर्यंत तिथं काही पाण्याची व्यवस्था झाली नाही आणि ते पाण्याची व्यवस्था करण्यासाठी बगळे इंजिनियर <coughs> यांनी सर्वे पण केला होता, तरीही आतापर्यंत त्या वस्तीतल्या लोकांना पाणी नाही. आज सीओसी बोलणं झाल्यानंतर शिवसाहेबांनी मी तत्काळ तुम्हाला पाण्याची व्यवस्था करून देतो असं म्हटलं आणि ही पाण्याची व्यवस्था त्यांनी करावा, पाईपलाईन तिथं द्यावा. ती झोपडपट्टी आहे, त्याला घरं मिळालेली आहेत, माणसं तिथं राहतात, <coughs> यांच्या कायद्याप्रमाणे निकष लावून काम टाळण्याची भूमिका शिवनं किंवा महापालिकेने घेऊ नये. <coughs> आणि हे जर नाही झालं तर 27 तारखेला महापालिकेच्या समोर महिला मंडळ आमरण उपोषणाला बसणार आहे आणि आमरण उपोषणाला बसल्यानंतर एखादी बाई मेली तर त्याचा परिणाम भोगण्यासाठी महापालिकेवर ते पाळी येईल आणि तेच जबाबदार राहतील असं आजच्या महिला मंडळाच्या सोबत अध्यक्ष काय नाव आहे?
शीतल बारोटे.
शीतल
युती जिल्हाध्यक्ष शीतल बारोटे.
शीतल बारोदे आमच्या या भीमबाई कांबळे, मंगलबाई कुचे, मगाडेबाई आणि अर्चना गायकवाड, याच्यानंतर आमच्या पांचगे युवकांचे कार्यकर्ते आमच्या रिपब्लिकन पक्ष, ह्या सर्व मंडळींनी सीओला आज भेट दिली, निवेदन दिली. ॲडव्होकेट ब्रह्मानंद चव्हाणच्या नेतृत्वाखाली आज निवेदन देऊन त्याच्यावर चर्चा केली. आमचा प्रश्न सुटला नाही तर 27 तारखेला सर्व महापालिकेच्या समोर 27 तारखेला उपोषणाला बसणार आहे असा इशारा दिला.